सध्या ऊस तोडणीचा हंगाम जोरदार सुरू आहे. अपवाद वगळता बहुतेक साखर कारखानदाराकडून काठामारी होत असल्याच्या तक्रारी आहेत. मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. काठामारी रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येते. भरारी पथकाची स्थापना करण्यात येते. यंदा हंगाम निम्मा संपत आला असला तरी अजून समितीची बैठक झाली नाही. भरारी पथकाचीही स्थापना झालेली नाही. त्यामुळे वजन काट्याची तपासणी करण्याचा प्रश्नच येत नाही. यामुळे शेतकऱ्याची सर्रासपणे लूट सुरू आहे. जिल्ह्यात ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. यावर्षी निवडणुका, पाऊस यामुळे साखर कारखाने उशिरा सुरू झाले. त्यातच पावसाने सातत्याने व्यत्यय येत आहे. त्यामुळे ऊस लवकरात लवकर कारखान्याला जावा यासाठी शेतकऱ्याची धडपड सुरू आहे. मात्र त्याचा गैरफायदा ऊस तोडणी करणारे आणि कारखानदार घेताना दिसून येत आहेत. ऊस तोडणीसाठी शेतकऱ्याकडून पैसे घेण्यात येतात. त्याशिवाय काठामारीचे प्रकार देखील वाढले आहेत. काठामारीबाबत शेतकरी संघटनेने आंदोलन केल्यानंतर हा प्रकार रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात यावी. या समितीमध्ये भरारी पथकांची देखील स्थापना करून कारखान्याच्या वजन काट्याची तपासणी करण्यात यावी, असे आदेश आठ वर्षापूर्वी तत्कालीन साखर आयुक्त यांनी दिले होते. वैद्यमापनशास्त्र विभागाचे अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी आणि साखर प्रादेशिक सहसंचालक यांच्या प्रतिनिधींचे संयुक्त भरारी पथक नेमण्यात यावे. एखाद्या साखर कारखान्याच्या वजनासंदर्भात गैरप्रकार होत असल्याच्या तक्रारी संबंधित यंत्रणा किंवा पोलिसांकडे प्राप्त असल्यास संबंधित भरारी पथकाने तेथील जाऊन वजन काट्याची तपासणी करावी. त्यामध्ये गैरप्रकार आहे का याची शहानिशा करून गैरप्रकार आढळल्यास संबंधित यंत्रणेमार्फत कारखान्यावर कार्यवाही करावी, असे सांगण्यात देखील आले होते. त्यानुसार प्रत्येक वर्षी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून बैठका घेतल्या जात होत्या. कारखान्याच्या वजन काट्याची तपासणी करण्यासाठी भरारी पथकाची नियुक्ती देखील करण्यात येत होती. यंदा डिसेंबर महिना संपला तरीही अद्यापही अशा समितीची स्थापना किंवा बैठक झाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग अडचणी असल्याचं सांगितलं जाते. काही ठिकाणी वजन काटे हे हायड्रोलिक प्रेशरवर चालवले जातात. ते मॅन्युअली देखील ऑपरेट केले जातात. यात वजन केल्यानंतर पावतीवरील आकडा लिहिताना हात चलाखी केली जाते. भरलेल्या वाहनाचे वजन आणि रिकाम्या वाहनाचे वजन हे कमी जास्त दाखवले जाते. तसेच कर्मचाऱ्याद्वारे वजन काटे ऑपरेट करतेवेळी पायाने दाबल्या जाणाऱ्या हायड्रोलिकच्या खाली लाकडी पट्टी ठेवली जाते. त्यामुळे काटा थांबून ठराविक टनापर्यंत ताणला जातो. अशी काटामारी बऱ्याचदा रात्री केली जाते. जिल्ह्यातील बहुतेक साखर कारखानदाराकडून काटामारी केली जाते. याकडे जिल्हा प्रशासनाने हेतुपूर्वक दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. हंगाम संपत आला असला तरीही भरारी पथके तयार केली नाहीत. यावरून प्रशासनाचा कारभार उघड झाला आहे. नेमकं तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? खरंच साखर कारखानदार हे काटामार करीत असतील का? आणि आपल्या जिल्ह्यातील कोणता कारखाना काटा मारतोय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.